हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते flowerची भाजी. त्यासाठी फ्लावर घेतलेला आहे. आता हा फ्लावर कट करून स्वच्छ धुवून घेते.
कोबी चांगला स्वच्छ धुवून घेतलाय. आता याच्यावर एक चमचा हळद, त्यानंतर एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि दोन तीन चमचे बेसन आणि वरून एक चमच्याभर तेल. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेल टाकल्यानं काय होतं, चांगलं मसाला सगळा कोबीला लागला जातो आणि चिटकला जातो तेलानं. चवीनुसार मीठही टाकून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक दहा मिनटं असं सोडून द्यायचं आहे. छान असं मुरलं जातं मसाला याच्यामध्ये. शकता आपला सगळा मसाला कोबीला सगळा लागू झालेला आहे. तर आता स ह्याला फ्राय करून घेऊया. आता बघा तवा गरम झाला. आता याच्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेते. तेल काही जास्त घालण्याची गरज नाही, पहिलं आहे तेल. आता हे घालून घ्यायचं याच्यामध्ये आणि छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. छान याला परतून घ्यायचं आहे आता. तर बघा आता छान अशी कोबी भाजून झालेली आहे. तुम्ही याला ना तळून पण घेऊ शकता, पण ना जास्त तेलकट होतं म्हणून मी ना नुसतं असं परतून घेतले मी याला. खूप छान लागते अशा पद्धतीची कोबी, करून बघा नक्की ना. तर छान आहे बघा, कुरकुरीत अशी भाजली गेलेली आहे. आता याला मी एका प्लेटात काढून घेते त्याच मसाल्याच्या.
आता कढई ठेवली गरम करायला. कढई चांगली गरम होऊ द्यायची. आता बघा कढई गरम झालेली आहे चांगली. आता याच्यामध्ये दोन माप तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झाले, त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट, चांगलं परतून घ्यायचं आहे लसूण. लसूण परतून झाल्यानंतर कांदा टाकून घ्यायचा बारीक चिरलेला. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. तर आता बघा मस्त असा कांदा गुलाबी झालेला आहे. कांदा जेवढा चांगला तळल ना तर भाजी तेवढी छान होते बघा. आता याच्यामध्ये एक मोठा कापलेला बारीक टमाटर, आता टमाटाही छान परतून घ्यायचा आहे. थोडे कोथिंबीरच्या मागले दांडे होते निब्बर निब्बर, ते टाकून घेतले बारीक चिरून, छान लागतात कोथिंबीरचे असे दांडे छान. आता टमाटर चांगलं मऊ होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचंय. तर बघू शकता आपलं टमाटर मऊ झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकून घेते हळद, किचन किंग मसाला, काश्मीरी लाल मिरचू आणि धने पावडर. आता हे घालून झाल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मसाले जळू नये म्हणून, आणि छान शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आपलं मस्त असं मसाला शिजलेला आहे. तर आता याच्यामध्ये ही जी कोबी आहे ही घालून घेऊया. आता या प्लेटामध्ये थोडंसं पाणी घालून, पाणी गरम केलेलं होतं, पाणी गरमच घालायचे. गरम पाणी घातल्यानं ना भाजीची टेस्ट बदलते.
तर आता एक पाच मिनिट चांगलं शिजवून घेऊया. तर आता एक ताट झाकलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून घेते मी. पाणी गरम होते, हीच पाणी आपण भाजीला घालून घेणार आहे. याच्यात मीठ टाकायचं विसरली होती मी. अगोदर मीठ टाकून घेते चवीनुसार, बघूनच टाकायचं आहे. पहिलं कोबीला मीठ टाकलेलं आहे आणि आता झाकून ठेवते. तर बघू शकता आपली छान अशी भाजी तयार झाली. आता थोडंसं पाणी घालून घेते मी.
मस्त चमचमीत अशी फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.